फॅमिली, Rani Dahifale लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांना. आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या आज एकादशी पण आहे. सर्वांना देवदत्त. चला जॉईन व्हा लाईव्हला. चला पटपट जॉईन व्हा लाईव्हला. लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका देवदत्त. चला पटपट जॉईन व्हा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला जॉईन व्हा लाईव्हमध्ये स्वागत आहे. स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्क्रीनवरती डबल टच करा. जे कोणी ताई दादा लाईव्हमध्ये आपल्या जॉईन झालेले आहे त्यांनी. देवदत्त, आज आहे एकादशी. लाईव्हला लाईक करा. स्क्रीनवरती डबल टच करून घ्या. डबल टच केल्याने लाईव्हला लाईक होऊन जाईल.
हे एकादशी, एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज गुरुवार पण श्री स्वामी समर्थचा दिवस आणि दत्त महाराजाचा, गजानन महाराज यांचा दिवस आहे. तर मस्तपैकी आपल्या दत्ताची फोटोची पूजा खूप छानपैकी करून घेतली. त्यांना चंदनाचा टीका पण लावून घेतलेला आहे मी. चला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये देवदत्त लिहायला विसरू नका. सर्वांना देवदत्त. चला जॉईन व्हा लाईव्हमध्ये, स्वागत आहे, पटपट जॉईन व्हा. चला लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला पटपट जॉईन व्हा. कमेंट करा, कमेंटमध्ये सर्वांनी देवदत्त स्वामी समर्थ. काही नाही, शाळेत गेली होती, शाळेतून घरी आले बाई. देवदत्त. आज आहे एकादशी.
मस्तपैकी पूजा करून घेतली. आज गुरुवार पण आहे. लेकरं गेले शाळेमध्ये, बस आली होती. चला लाईव्ह. हो, मॅसेज आला, मॅसेज करा पटपट. कमेंटमध्ये देवदत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्क्रीनवरती डबल टच करा म्हणजे लाईव्हला लाईक होऊन जाईल बाई. चला पटपट जॉईन व्हा, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. स्क्रीनवरती करा, स्क्रीनवरती केल्यानंतर बाई टच होतं. श्री स्वामी समर्थ. हॅलो. पहा, अशी मस्तपैकी पूजा करून घेतली आणि आपल्या दत्त महाराजाच्या फोटोला मस्तपैकी चंदनाचा टीका पण लावून घेतला, कारण की त्यांना कुंकू लावला जात नाही, चंदनाचाच टीका लावला जातो, केशरी कलरचा किंवा पिवळ्या कलरचा. तर मी लावून घेतलेला आहे त्यांच्या फोटोला. चला पटपट जॉईन व्हा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जे कोणी नवीन आहे त्यांनी. बोला बाई, चहा झाला? चहा नाश्ता झाला का बाई? चला कमेंट करा, कमेंटमध्ये देवदत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला पटपट जॉईन व्हा. सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. चला जॉईन व्हा पटपट. चला लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चला पटपट जॉईन व्हा. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. पहा किती मस्तपैकी आपल्या या तुळशीचे रोपं आलेले, कारण तुळशीचं तर ते तुळस काढून टाकल्या जाते. तर मी मंजुळा चोळून अशा आपल्या तुळशीच्या इंद्रवनामध्ये टाकलेल्या होत्या. तर मस्तपैकी आपली तुळशीचे रोपं आलेले आहेत. चला जॉईन व्हा पटपट. चला बोला कमेंटमध्ये.
हॅलो, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ. देवदत्त सर्वांना आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. चॅनलला नवीन असाल तर आपल्या सबस्क्राईब करून घ्या. चला जॉईन व्हा पटपट. स्वागत आहे लाईव्हमध्ये.
चला पटपट जॉईन व्हा लाईव्हमध्ये. स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला पटपट जॉईन आहे. आज आहे एकादशी आणि गुरुवार पण. आजचा दिवस स्वामी महाराजाचा आणि आपल्या दत्त महाराजाचा, गजानन बाबा असा दिवस आहे. तर सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ. हे असे घाटे आणलेले होते शेतातून सर्वज्ञ शिवमसाठी खाण्यासाठी, तर त्यांनी खाऊन शाळेमध्ये गेलेले आहेत. मोठा डॉलर आहे. चला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा पद्धतीत हे डॉलर हरभरा आहे पा, खायला छान लागतो. असेच हे घाटे भाजायचे. असे आपण हे सोले काढून जरी तव्यावरती भाजून खाल्ला तरी छान लागतात, किंवा असं जरी खातो म्हणलं तरी छान लागतं खायला.
चला पटपट जॉईन व्हा, लाईव्हमध्ये स्वागत आहे.